Avchitwadi.
अण्णा बसले का?
हा deputy.
जाले बघितलं का हो?
ज्याला आता इथून गेले राव होतं, ते झुकत झुकत चाललो होतं राव.
पेललंय का?
हा वाटत आहे हो.
आयला काय पोरग आहे राव. मी सकाळी माझ्याकडून 500 रुपये घेतले. बरं माझ्याकडे आला, मला काहीतरी काम द्या बरं का.
हा.
मला मी म्हणलं मावरचं पाणी धरायचं तेवढं धर, आणि मग 500 रुपये दिले त्याला. मला मला तुम्ही काळजीच ना करू, पोटाला काय नव्हतं म्हणला, मी जेवतो नाश्ता करतो आणि जातो. आणि तिथं मनीष पाणी लावून दिले 2 चाऱ्याला आणि इकडे निघून आलाय. मला आप्पाचा फोन आला, खाली पाणी गेले म्हणून.
मला वाटतं तिथं पाणी चालून इकडं काहीतरी टाकले डोक्यात घरी आले काय नो.
काय बोला राव, पैसे घेऊन बी कामं करत नाही म्हणला काय.
चाल घरी चाल, त्याचे कान उघडीतो मी जरा.
चला बरं तू 2 मिनिटं त्याचा तुमचं ऐकन जर शिकते.
चाल बरं. हा त्याचं कान उघडीतो जरा.
बघितलं काय काय यांना काम सांगावं.
झाल्या अरे पैसे घेतले त्या डेपोटीकडून पाणी भरायचे आणि इथं बोंबलत बसला आणि ते पिऊन बसले अहो deputy येते.
का रे बाबा, तू सकाळ सकाळ माझ्याकडे आला, मला काहीतरी काम द्या म्हणला. मी म्हणलं आता मी भरणं करायला चाललो होतो, मला म्हणलं मी भरतो, मला 500 रुपये द्या. 500 रुपये दिले आणि तू इकडे आला का?
अहो माझ्या मित्राने ना आज ते श्याम आहे, त्याच्यामुळे मला करमाना तुमच्या रानात उग बुच बुच वाटत आहे, कुठून पाख एवढं येत, कुठून खोकडं एवढं येत.
काय आहे का बघितलं की?
तुला ते श्याम्या नसल्यावर काय काम नाही करायचं का? तुकडा नको का?
तुकडं लागत हो तिथं माझ्या मनच लागा नाही एकट्याच, म्हणून तिला दोन वाफे पाणी लावून आलो इकडे निघून.
आणि तू आहे का 2 वाफेवर पाणी लावून दिलं. मी तरी म्हणलं मला आप्पाचा फोन कस काय आला की खाली आमची इथं पाणी आलंय. किती वेळ झाला पाणी लावलेलं?
मला आता आठवलं असतं तर मग सांगितलं नसतं का?
बरं चल मी थांबवतो आहे पशी, तू फक्त बारे मोड.
चाल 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 उठ, चाल चाल तेवढं
चल
नाही भाऊ मी नाही.
तेवढं भरणं टरणं करून दे पोरे.
मी थांबवतो ना, मी थांबवतो,
चाले चाल तेवढं भरणं
हा
मी थांबवतो तिथं, तू फक्त बारे मोड, मी सांगतो तुला पाणी खाली गेलं का.
करून दे. चाल
चल
चाल deputy
बरं हात टाणटाण
चल उठ. आता काय करता, पैसे दिले आता काहीतरी.
चाल उठ. काय नाही उठ भाऊ चाल.
हो चल, हो चल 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 चल.
काय ते श्याम्या नसल्यावर काय जगायचं नाही कर तुला?
नाही जगत तुम्ही.
किती मोटरी चालू केला तो?
दोन
अरे दोन्ही मोटरीचं पाणी काय साधं जाईन का? एक तुला गव्हाला चालू कर म्हणतो, दोन्ही सगळं सोडल्या काय?
गहू झाला ना deputy, आता कवर भिजून मग जाईन फुटून.
गहू झाला का सगळा? पलीकड तिकडं पलीकड.
हा सगळीकडे भिजले हो.
मग आता दोन्ही मोटरी वर चालू आहेत.
हा एवढ्या आयरनात किती भ्या वाटते बघा ना तुमच्या.
चल मग. अरे काय भ्यावायचं इथं, सगळा गहू आहे, इकडून सगळं मोकळं, एवढाच ऊस आहे. काहीतरी आपलं करतो. हे ऊस सगळा तिकडे गेला, पण इकडे सगळं मोकळंच आहे ना. हळूची एरीत पडशील.
सर
चल नीट. पहिले वरची मोटर चालू आहे ना, चला चल.
हा हिन्नळी पक्षाला करू का
कॉक चालू कर, कॉक चालू कर देऊ. खालच्याला पाणी जाईन. चल.
तुम्ही असल्या ना आपली धाडच वाढते या जाल्याचं.
हा धाडसला काय इथं भेटायचं चालू, काहीच नाहीये. हे झालं का सगळं इकडचं?
सगळे झाले.
मग काय दोनच झाल्यात ह्या गहू गहू होऊन.
हा मग
आणि या दोन्ही सोडलं का मागशी? काय झाल्या तू बी.
deputy अहो एवढा मोठा आयरन, किती खतरनाक आवाज येतो इथं.
आणि इथं काय भ्यायला आहे तुला? अरे काय आयरन नाही. रातची रातची मी आणि आमच्या दादांनी पाणी दिलंय रात रात याला. कोणी येत नाही काय इकडं. काठी असली शेक करायचा. आता तो दिवस आहे, दिवसा पाणी द्यायला काय हरकत आहे?
दिवस तुम्ही दादा आणि तुम्हीच यायचे ना, मग मी एकटा कसं येईन?
अरे दिवसा नाही म्हणत मी, रात्री दादांनी मी पाणी द्यायचो. मी खाली दादा खाली बसले असं जेन मला आवाज द्यायचे पाहिजे झालो, आणि मी इथं पाडा फोडायचो.
हा हे सर पण उचलायला देता का मला?
ते सरपानं जर आता नको डोकं काढू चालू काही बिन, मग लगेच पैशातल्या पैशात नको लगेच वळती वरत करून घेऊ. हे ना हे सगळं एवढं दिवसभर जेवढं होईल तेवढं ते.
हा भिजितो ना मी, काय भिजिले काय होतंय, येत आहे ना सरपान हे काँग्रेस सगळं मी उपटायला घेईन.
हम्म हम्म
मला फक्त 200 300 400 500 600 1000 रुपये द्यायचे.
हा देईन तुला 600-700 रुपये देईन. त्या नको नंतर उपट गाच पण आधी आता महत्वाचं हे देशील का पाणी, देशील का पाणी?
मग आता उपटू का नंतर? मग हे निवड टाकू.
हे हे सगळं दे ना पाणी आता तू.
कुठं पाणी देऊ? नाही नाही बाबा, तुम्ही नका जाऊ सोडून मला, मला नाही जायचं सोडून तुम्ही.
अरे झाल्यात मी सोडून जात नाही तुला. झाले आवाज काय येतोय रे आज?
कुठे?
घर घर आवाज काय येतोय?
अयो कुठे?
तू एक काम कर, तू इथं थांब, इथं थांब, चालू कर, मी आलो बघून नेमकं काय.
हा हो deputy, जपून जा बरं का, आतले मोठा मोठाले जित्रा बैद वाघ डुकर हरण.
हा काय वाघ आहे काय? हा तू एक काम, तू काय कर, काळजीच करू नको, मी बघतो काय गार गार वाजत आहे. आणि तू इथं बस, मग इथं येतो ना, एक एक येणे दे पाणी, जा तू इथं बस बस.
कोण? हा इथं थांबू?
हा बस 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 जा.
जपून जा बरं का deputy.
हा हा मी बघतो नेमकं काय. कोण आहे रे? ए कोण आहे आतमध्ये? कोण आहे आतमध्ये?
deputy अयो दोन साऱ्या भिजून झाल्यात तर deputy बाहेर आहे ना. अरे माणूस गेलाय का आत बसलाय बघतो. अरे deputy, या बाबू deputy, deputy, या बाबू, अरे deputy जर मला डेपुटीला खाल्लं काय नो. अयो अण्णाला डेंजर झालं
काय रे?
वावरात deputy.
काय काय मारामारी?
नाही मार मार नाही, वावरात deputy.
काय लाईटीन चिकटला काय?
काम खत
हा काय काय झालं?
वावरात डेपुटीच्या वाफ्यात वाघ डेंजर खाल्ला.
हा अयो तू तू काय करीत होता जालू?
मी ऊसात शिरलो, वाघ तिरक्या नजरे माझ्याकडं पाहिलं वाघाने, तर मला लगेच कळलं तू माझ्याकडे पाहतोय म्हणून. मी फास्ट पळालो, परत आत शिरलो गाप गापा, तर मला फक्त डेपुटीचा रुमाल दिसला अण्णा,
मग deputy वाघाली आता.
पुरं फाडला.
अयो अरे अरे चाललं, अरे पडलं तरी.
अयो, आता लय अवघड झालं, झाल्यासारखं वाघच गेला.
अयो अरे गप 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 जालू, तिथं सांभाळायची परिस्थिती, तो इकडं आला पळत. आता दोन चार पोरं घेऊ गावातून, काट्या कुराडी घेऊ जाऊ आपण, शोधू ते वाघ, वाचवावं लागत त्याला. तर तू पळत आला वय रे. चाल फोट चाल, दोन चार काटे घेऊन जरा काट्या कुराडी घेऊन जाऊ पळत.
deputy,
deputy deputy
अण्णा आव के रुमाल
deputy आईला
बघा,
अरे पण अरे काय बर का हे जालू, आयला इथं तर काही वाघाचे पावलं दिसाना, काही दिसाना, आवाजही येईना. आवाज दिला डेपुटीला, किती आवाज दिला राव म्या.
तुम्हाला घर आवाज येत नाही का इथं?
येतोय भाऊ, मला तर यायला भाऊ.
अहो लय मोठा वा, लय मोठा प्राणी इथं.
जर
ए जालू, अरे नेलं असेल का काय वाघ नाही राव, मग लांब डेपोटीला खाल्लं का काय काय कळलं हो.
हे बघा ना, दिसत नाहीत का पावलं माझ्या माझ्या deputy पावलं.
हे ऐका आता मी काय म्हणतो, मोबाईल काय वाजत नाही आणि आवाज दिला तर डेपुटीचा आवाज येत नाही, पावलंही दिसाना. याचा अर्थ असा होतो लांब नेला डेपुटीला आणि काहीतरी बरं वाईट झालं गाड्या हो.
हा होय हो, अण्णा इथं आपलं बी थांबणं चांगलं नाही बोललं, डेंजर आहे.
नाही आता गावात जाऊन ना चार चौघांना सांगावं लागेल, प्रमुख माणसांना काहीतरी पुढचा विल्हेवाट लावावं लागेल ना राव.
चला हा
सांगू सांगू गावात.
चल भाऊ गावात चला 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 चला.
चल, आले ना.
काय करावं रे आता? हा झालो आता कसं रे, हे काय रे? हा
अण्णा बाई साहेब कोणत्या तोंडाने सांगू मी आता?
अरे तुला झालं पण माझं डोकं चालवणार राव. आता काय करायचं झाले? अरे
डोकं पण पडलंय अण्णा आता.
अरे पण आता ही झालेली घटना आहे ना, सांगावं लागेल ना कोणाला तरी.
अहो सांगावं लागेल की बाई साहेब 2 दिवसापासून माहेरला गेली, मला म्हणे डेपुटीची काळजी दे, त्यांना लाईटीपाशी जाऊन न देऊ, पाण्याला जाऊन न देऊ, तू काळजी दे.
कसं सांगायचं कोणत्या
अरे तुला तसं नाही कळलं, काळजी द्यायला त्यांची.
संघ आता ह्यो आता तुमचं झालं पोरा हो.
हा कमून तू असं केलं, हा मग माणूस चालवला तो नमुना.
मी थोडे घाले लढे घ्या, सोन्यासारखा माणूस गेला.
अरे भो नको रडू गप. आता मला ह्यो प्रश्न पडाय, सरपंचाला सांगावं लागेल, श्याम्याला सांग, त्या आबाला सांगावं, गावात चार लोकांना सांगावं लागेल. कोणच्या तोंडाने सांगायचं आता हे?
अहो अण्णा, तुम्ही ना टेन्शनच नका घेऊ. मी ना आपल्या गावातल्या ग्रुपवर टाकलंय का डेपुटीला वाघाने खाऊन टाकलं.
अरे तुला कोणी सांगितलं योग्या यारपटा, तुला कोणी सांगितलं हे कराय? ते डिलीट करून टाक, कट कर ना ते मोबाईलचं.
अहो गावातले लोक गेले तिकडे वावराकडे आता सगळे.
मग आता
अरे तरी डिलीट कर.
एवढा गोंधळ करून ठेवला तर.
अरे पांगळं असं राहतं ते.
वांगाच्या आधी ते बाई साहेबला समजलं ना लय अवघड होईल.
अरे सगळा शिवनिशा होऊन एक मला चार जबाबदार लोकांना सांगायचं होतं, तो काय गावभर केला याने गोळी हो.
आमचे बाई साहेब आलत्या तालत्या ते रे, अरे 2 मिनिटं पण deputy शिवाय नाही राहू शकत माझ्या.
ए अरे तो deputy चांगला माणूस होता तसा. अरे त्याने गावात एवढ्या सुधारणा केल्या, आदर्श गावाला आपण आता झालंच असतं डिक्लेअर भाऊ, तर त्याच्यात केवढं काळाने केवढा घात केला याला. तू संघ होता राव तू.
सोन्या
अरे डेगा कम रडतोय कडे. अरे टोम्या गेला काय ना आमचा कुत्रा.
अहो, मी मग प्रयत्न केला वाचायचा, पण सोन्यासारखं येतं वाचण्याला आणलं डेपुटीने.
आता काय करावं भाऊ, कसं सांगावं भाऊ, कसं सांगावं, कसं
वाघाला म्हणायचं राव.
नका रडू.
हे कसं करायचं डिग्या जालू हे योगेश, आता कसं करायचं भाऊ, मी कसं सांगू कोणच्या तोंडाने कोणाला सांगावं भाऊ, आपलं तर डोकं चालणार राव.
deputy.
देव माणूस होते deputy, देव माणूस.
ए ए अरे कुत्रा मेला एवढं कम रडायला लागले तुम्ही?
अयो deputy, अ deputy तू चांगला आहे काय?
हा आणि मला काय धाड भरली
अयो अरे यो म्हणलं वाघाने नेलं तुला deputy. ओ
रोमालाचे फोटो टाकले मी व्हॉट्सअपवर.
का म्हणून?
कोणत्या ग्रुपवर टाकले?
तुम्ही वाघाने नेलं होतं ना तुम्हाला?
मला कुठं धाड भरली काय? कोण म्हणलं मला वाघाने नेलं?
हे काय हो म्हणलाय?
होय रे यंत्रे, कोण म्हणलं वाघाने नेलं?
हा तुम्ही मग नाही की तिथे मला म्हणले वाघ आते वाघ म्हणून मी बघतो वाघ आते.
अरे deputy, तू येड्याच्या नादी लागला, तू कशाला म्हणायचं त्याला? अरे बाबा, तो पाणी द्यावा म्हणून मी म्हणलो होतो, मी वाघाला पेट्रोल लावतो, मी तिथं कट मारला तो यापाशी.
आणि फोन कमून बंद ठेवला deputy?
मग
अहो हे हरामखोर फोन करीन म्हणून मी स्विच ऑफ करून ठेवला फोन.
गावातले लोक सगळे गेले तुमच्या रानात,
आता केवढा गोंधळ यांनी मोबाईलवर टाकलं.
कशाला?
मग तिकडं वाघ आला म्हणून.
हा
अरे तुला कोणी मोठ्या म्हणून काय सांगितलं होतं मी वाघा नेलं मला म्हणून?
अहो तुम्हाला सापडावं म्हणून मी तुमच्या चांगल्यासाठी केलं या.
काय बाबा थोडी
deputy,
निम्या गावात वेगळाच बोबाट झाला भाऊ.
गावात
deputy, अरे ज्याला काय काम सांगितलं काय करीतो राव यो?
तुला काही काम का नाही? आणि मला वाटलं आमचा टॉमी मरायला झालता, तो तरी काहीतरी खाल्लं होतं, मला वाटलं कुत्रे मेलं काय नाही, याचं कुत्रे लय जीव आहे म्हणून रडतोय. मी म्हणलं माणसं कम जमले तिथं, मला वाटलं कुत्रा मेलंय म्हणून आमचं.
नाही नाही बाबा,
ओ deputy, तिथं आवाज कसा आलता वाघाचा मग?
हा अरे मीच काढला होता. आता तुला काय सांगू म्हणलं मी आहे ना वाघा माग गेलो असं तुला कळन आणि तू पाणी देशील गपचीप. काय पिढा झाले बा डोक्याला. कुठं कुठं कोणत्या कोणत्या ग्रुपला टाकले?
का अवघड केलं.
अहो सगळ्या ग्रुपवर
निम्या गावात बोबाट झालाय.
सगळ्यांनी स्टेटस ठेवले.
डिलीट कर, डिलीट करते आता.
अहो ग्रुपवरून गेल्यावर
आणि
क्षमा माग त्याच्यावर, सांग क्षमा, चुकीचा मेसेज आहे म्हणून सांग.
मळ्यात माणसं गेले, मळ्यात माणसं गेले. हा तू एक काम कर, पहिलं मळ्यात जा आणि मळ्यातल्या माणसाला सांग deputy आमच्याकडून गैरसमज झाला, deputy तसेच घरी आले तर जा पळ.
तू काय कर भाऊ आयला आता.
deputy सापडले म्हणून टाकतो.
आणि जा, तू जेवढं सांगता तेवढं सांग, पळ येळकोटे.
हा.
deputy मोटर चालू आहे तेवढं.
आणि तू जा ना मग, जा ना मग, जा ना.
या लायकीच जे आणायच्या लायकीचं काही निरोप आणतो राव.
काय
चांगला माणूस घालवला या डुकराई राव रे बो.
काय हो, बरं झालं मी लवकर आलो, नाही तर माहिती जाईनी आतिरे आणला असता माझ्या 10 मिनिटामध्ये तिला.
काय तयारी चालू केली असती आता deputy देवा.
तुम्ही तरी शहानिशा करायची मी काय, तुम्ही माझं काय आता वाघ आहे मळ्यामध्ये.
अरे काय आता हे तर deputy आपले तर हातपाय गाळले, माझं डोकं चालू नाही काय राव वयानी मला बोल का बोल
मी ना म्हणलं सुटका करीन, ह्यो चट पाणी देईन म्हणून मी निघलो. काय पेड आली त्या बायकोला जर कळालं तर अवघड होईल मग. चला मी तिकडे बसू आतमध्ये बस या.
या ज्याला.